संघांचं अभिनंदन. तुम्ही सुरेख असा खेळ पाहायला भेटला
एक वरची खेळवा आता ही मग. नाही नको मामा.
आणि हे फायनल होते. आणि तिसऱ्या आणि चौथ्यासाठी कोकण भूमिपुत्र व आई एकवीरा यांचा सामना हा एक षटकाचा खेळवला जाईल.
एक हे पडत दोन वर्ष मॅच.
ही दोन षटकाचा सामना खेळवला जाईल फायनल. पुढचा पुढचा कोकण भूमिपुत्र वर्सेस आई एकवीरा हा तिसरा आणि चौथ्यासाठी एक षटकाचा सहा चेंडू
काय?
इकडे इकडे.
टोलवलाय चेंडू.
अरे एक वर गेला.
पंच विकेट का कॅच. पहिला झटका लागतोय तो एकाच्या स्वरूपात नीरजच्या सुंदर मारला होता पण कॅचच्या स्वरूपात. आणि मोठा झटका लागलाय तो ganapati bappa moraya संघाला. हा फायनलचा सामना चालू आहे. Ganpati Bappa Morya versus M J boys. सामना दोन षटकाचा चालू आहे.
ए कुठे घरी?
पुढील चेंडू एसकेचा. पाहूया झेलबाद होता का तो समीरने झेल टिपलेला आहे. दोन बॉल दोन झेलबाद. एसकेच्या हातातून सुंदरशी गोलंदाजी पडते. कोकण भूमिपुत्र cricket क्लब आयोजित पर्व तिसऱ्या स्पर्धेतील फायनल सामना चालू आहे. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न नीरजचा, दोन धावा पूर्ण. धावसंख्येमध्ये भर, धावाचं खातं खोललंय ते. धावसंख्या झाली ती दोन, दोन बाद दोन. चालू सामना. टोलवलाय चेंडू, बघूया तिसरा झटका. एस के और हॅट्रिक.
दोन विकेट गेले तुझ्या, दोन विकेट गेले, खाली केलं.
तू मार पप्पू, तू मार, तू नको थांबू है ना.
सुंदर अशी गोलंदाजी करतोय एस के.
पप्पूला मारू दे, पप्पूला मारू दे ना.
काही चार षटकार ठोकून समीरने आपल्या टीम मध्ये काही अशी जान आणले आणि नामांकित असा बॅट्समन आलाय पप्पू ठोंबरे. हे गाव गावचे सुपुत्र, हे गाव गावचे सुपुत्र पप्पू ठोंबरे. धावसंख्या होते ती चार, दोन बाद चार. पंचगिरी टोलवलाय चेंडू, पाहूया षटकार, षटकार चौकारांचा बादशाह पप्पू. एक षटकाच्या समाप्तीनंतर धाव दहा, एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती दहा.
आयला मी म्हटलं पार तिकडं मारलं.
फास्ट ट्रॅकचं ब्लॅक कलरचं घड्याळ कोणाचं हरवलंय त्यांनी घेऊन जायचंय.
माझंच असेल, पण गेला असेल घरी.
निलेश डिके जर्सी नंबर चार.
हा.
वैयक्तिक पहिला संघासाठी दुसरं षटक घेऊन आलाय एम जे बॉईजचा. पुढील चेंडू एक धाव पूर्ण. दुसऱ्या धावाचा प्रयत्न, तिसरा धाव पूर्ण होते का पाहायचंय.
अरे अप्पा थांबला ना.
आणि दोन धावा पूर्ण, रनआउट झाला निलेश.
आजा आजा आजा.
तिसरा झटका लागला निलेशच्या स्वरूपात. बॅटिंगला आलाय तो
अरे थांबला इथं.
पप्पू, काय हरकत नाही.
अजिंक्य.
पप्पू, तू ट्राय कर, चल जाऊ दे, काय हरकत नाही.
पप- पप्प्या.
संघाची धावसंख्या झाले बारा.
दोन तरी घे, दोन.
तीन बाद बारा. षटकार चौकारांचा बादशाह पप्पू. पप्पू टोलाला चेंडू, एक धाव पूर्ण. दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण. धावसंख्येमध्ये भर. धावसंख्या होते ती चौदा. तीन बाद चौदा. वैयक्तिक पहिला व लाचचं शतक घेऊन आला विके. एम जे बॉईज मजले गोवाल. टोलावलाय चेंडू पप्पू.
गांडी जा.
कॅच का झेलबाद होतोय. चौथा झटका लागतोय तो ganapati bappa moraya संघाला.
चल ना
आणि आता नामांकित असा ऑलराऊंडर सँडी, पाच विकेट सँडी. संघाची धावसंख्या झाली ती चौदा. सँडी कडून अपेक्षा आहे धावांची आणि सँडी आउट झालेले आहे.
उतर इथे उतर.
धावसंख्या झाली चौदा.
जा जा, उतर उतर उतर.
रोहिदास रोहिदास
किती बॉल बाकी आहे? दोन बॉल. ठीक आहे.
दोन चेंडू बाकी आहेत. सुंदर गोलंदाजी केले ते विकेन व एस के न. एक धाव डिक्लेअर स्वरूपाची.
ए ए तू ए, तू ट्राय करणार आहे.
धावसंख्या होते ती पंधरा.
चल जा, हिला काय एवढं कर, ट्राय दाखव.
फायनल सामना चालू आहे. M J boys versus Ganpati Bappa Morya संघ. मारलाय चेंडू, टोलवलाय चेंडू. दोन धावा पूर्ण. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दोन धावात फक्त पूर्ण. आणि धावसंख्या होते ती सतरा. अठरा धावाची धावसंख्येची गरज आहे. आणि सारंग सारंग शैलेश सावंत तसेच शिस्तबद्ध संघ, उत्कृष्ट गोलंदाज व फलंदाज. चला बॉल गेलाय तो सीमारेषेवर चाललाय तो. तीन धावा पूर्ण.
सम्या ए मिलिंद.
धावसंख्यामध्ये भर, धावसंख्या होते तीन. बॉलिंगला आलाय गणपती बाप्पा मोरयाचा नीरज भुवड उर्फ यक्का.
हा हा मार सिक्स मार.
अठरा धावाची गरज आहे टोटल सामना जिंकण्यासाठी. धावसंख्या झाली चार. आणि हा झेलबाद झालाय तो समीर. पहिला झटका लागला एम जे बॉईज संघाला समीरच्या स्वरूपात. आणि बॅटिंगला आलाय तो एस के सुजय. ऑलराऊंडर प्रदर्शन करतोय आपल्या बॅटिंग मधून आणि बॉलिंग मधून पण केलेलं आहे. बॉलिंग करतोय तो एक्का. टोलवला चेंडू डिक्लेअर स्वरूपाची का पंच. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या होते ती पाच. सामन्यामध्ये रंगत पाहायला भेटते. अटीतटीचा फायनलचा सामना. No ball. आताच्या चार धावा, तीन धावून एक नोची. धावसंख्या होते ती नऊ धावा. अजून नऊ नऊ धाव्याचे गरज आहे मॅच जिंकण्यासाठी. पुढील चेंडू मिलिंदचा, मिलिंदला तिसऱ्या धावाचा प्रयत्न आणि तीन धावा पूर्ण. धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या होते ती बारा. पुढील चेंडू नीरजचा आणि गॅपनी जातोय तो चौक्याच्या दिशेने. तीन धावा. धावसंख्येमध्ये भर. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती पंधरा. तीन धावाची गरज आहे सहा चेंडू मध्ये. आलेल्या सर्व संघांचं आम्ही Kokan Bhumiputra cricket क्लब सहर्ष स्वागत करतो. पुढच्या वर्षी असाच प्रतिसाद तुम्ही द्या. पर्व चौथ्याला नो बॉल आणि एक डिक्लेअर स्वरूपाची धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या होते ती एक धावाची गरज आणि हा वाईट सँडी. फायनलचा तिकीट, फायनल मध्ये प्रवेश केलाय तो म्हणजे जिंकलंय.
फायनल जिंकले.
आलेल्या सर्व संघांचं, सर्व खेळाडूंचं, संघनायकांचं, प्रेक्षकांचं आम्ही कोकण भूमिपुत्र सहर्ष स्वागत करतो.
दोन नाही, तीनचा फटका.
जिंकलेल्या संघांचं अभिनंदन.
ए बाउंड्री जाय, ए बाउंड्री जाय.
लाईव्ह नाईट चे सामने चालू होणार आहेत. सुंदर असं आयोजन केलं होतं पर्व तिसऱ्याचं. Bowler, best bowler, ball best fielder, द्वितीय क्रमांक पटकावलाय तो गणपती बाप्पा मोरया. तृतीय क्रमांक पटकावलाय.
हो मग.
तर आपण सत्कार समारंभ उरकणार आहे. तत्पूर्वी आपली प्रथमतः वैयक्तिक बक्षीस पहिलं देण्यात आपल्या येणार आहे. प्रथमतः आजच्या या आपल्याला दोन रविवारांमध्ये अशी जे चांगली अशी शिस्त, जो संघ आहे तो शिस्तबद्ध म्हणून फॅमिली इलेव्हन हा संघ शिस्तबद्ध संघ म्हणून ठरलाय. तर त्या फॅमिली इलेव्हनचा कर्णधार कुठे असेल त्यांनी स्टेजवरती यायचे. चला या पोरांवरती. चला, शिस्तबद्ध संघ म्हणून हा फॅमिली इलेव्हन हा संघ ठरला. अतिशय काही भांडण न करता अतिशय सुंदर अशी शिस्तीमध्ये शांतमध्ये खेळणारा हा संघ ठरलाय. तसेच अं, बेस्ट फलंदाज म्हणून ठरलाय तो एम जी बॉईजचा धान्यवाद समीर बडके.
सुंदर अशी त्यांनी फायनल मध्ये सेमीफायनल मध्ये फटकेबाजी केली. बघण्यासारखी शटाशट झेल सोडला, पण त्यांनी मॅच मात्र एका षटकारवर कव्हर केली तो समीर. सारंग आजचे हे वैयक्तिक बक्षिसाचे सन्मानित बॉलर आणि बॅटिंग दिले सारंग शैलेश सावंत हे सन्मानित करतील. उत्कृष्ट गोलंदाज समीर बैकर सगळ्यांना टाळ्या द्या. सुंदर अशा फटकेबाजी केले त्यांनी आपल्या संघासाठी षटकारवर षटकार मारून. तसेच उत्कृष्ट गोलंदाज म्हणून गणपती बाप्पा मोरयाचा एक्का नीरज बोर्ड सुंदर अशी गोलंदाजी केली त्यांनी या दिवसभरामध्ये. नीरज बोर्ड त्याला पण सन्मानित करतील सारंग शैलेश सावंत. तो घे. पुन्हा एकदा अतिशय सुंदर अशी गोलंदाजी केली होती त्यांनी. तसेच मालिकावीर म्हणून ट्रॉफी आहे आपल्याला दिवसामध्ये अतिशय टू फ्रेंड्स मधून अतिशय सुंदर अशी ज्या ज्या महत्वाच्या मॅच होत्या त्या त्यांनी चेंज केला तो प्रतीक प्रतीक म्हणून आपण त्याला मॅन ऑफ the series म्हणून मॅच ट्रॉफी देतोय. अतिशय सुंदर अशी त्यांनी फटकेबाजी केली होती आपल्या संघासाठी. सुंदर अशी फटकेबाजी त्याला सन्मानित करतील स्वतः सागर ट्रॉफीचे मालक. ट्रॉफी पण घे. तसेच ज्याची आतुरतेने वाट पाहतो आपण तेच चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो kokan bhumi putra संघ चौथा प्राईजचा मानकरी ठरलाय. तरी त्यांनी कॅप्टन सगळ्या टीमनी यायचे. चला या kokan bhumi putra या, चला हे फोटो काढ या.
त्याला विचार ना. ए हे भेटणार आहे ना?
सन्मानित करतील त्यांच्याच वाडीतले आपल्याला जे ट्रॉफीचं आयोजन केलं होते शांताराम शाहू मेने त्यांच्या ते इथं उपस्थित नाही, त्याच्यामुळे त्यांच्याच ते वाडीतले रामकृष्ण काजवे आणि दिनेश रेमगे त्यांच्याच त्या ट्रॉफी देण्यात आले. तरी kokan भूमी मंडळाच्या आमच्याकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच तृतीय क्रमांक आई एकवीरा संघ हा थर्ड प्राईज यांनी विजय झालेला आहे, तरी त्यांचा आम्ही कप्तान.
सुंदर जे ट्रॉफीचे आयोजित ट्रॉफीचे जे ओनर होते ते इथं नाहीये, त्याच्यामुळे पुन्हा एकदा
नको राहू दे. काही नंतर घरी पोचवायला नव्हतो.
तसेच पुन्हा एकदा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो गणपती बाप्पा मोरया संघ.
ए या
चला उभे राहा, सन्मानित करतील सँडी संदेश ठीक आहे. चला ट्रॉफी दे, ट्रॉफी दे जरे. तसेच आजच्या या दिवसामध्ये अतिशय सुंदर अशी त्यांची कोकण भूमी ट्रॉफी अजूनपर्यंत मानवली होती, तोच संघ आज मानकरी ठरलाय. तो एम जी बॉईज संघ हा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय. तरी कृपया नोंद केल्या गेली त्यांनी इथे यायचे.
लेजेंड प्लेअर राहू दे, लेजेंड. ए पहिले नऊ या. ए नऊ जा.
वाकून घाल पण.
ए असेल ना.
ए थांब की लगेच
पोरांना खेळायचं रे, पप्पान काहीतरी आणणार इतक्या दिवसात.
नाही नाही, हाय चंद्रदाय, हाय चंद्रदाय, चंद्रदाय, ये ये ये. अरे यार राहू दे रे.
ए भाऊ कशाला गेला रे?
चंद्रदाय बघ.
दोन लेजंड नको काय?
मेडल देऊन आमच्या मंडळाचे कार्यकर्ते त्यांचा प्रथमतः हे करतील, नंतर ट्रॉफी देण्यात येईल.
शबास शबास.
तोच एम जी बॉईज हा संघ त्यांचा शेवटी आमच्या
फोटो द्या, फोटो द्या.
ए इकडे इकडे.
कोकण भूमिपुत्राचा त्यांचा एक नंबर मारत होता, पण त्यांनी हे करून दाखवलं. तोच आज समीर कोकणाचा संघ मानकरी ठरलाय तो प्रथम क्रमांकाचा एम जी बॉईज.
ए जा योग्यता, जा जा.
जा ना.
अरे मी याला जा, तू जा. अरे माझ्यावर तर तू लात घालीन मी बघ.
जा रे. अरे जा लवकर. ए भाऊ ये.
ए इकडे बघा.
ए आणि नंतर असेच उभे राहा, बाकी कट्ट्यावर बसतील.
व्हिडिओ
ए तू खाली बस.
आता इंस्टाला व्हिडिओ कर चल.
काढतोय बाबा नीट थांब. मी याला येतो तुझा फोटो.
चला मानकरी ठरला एम जी बॉईज हा संघ.
थांबा रे, थांबा. बिघडलं.
प्रभू रामचंद्र की.